आणि तो मुख्य विषय आहे की भारतातल्या लोकशाहीला टाळं लावण्याचा, लोकशाही पूर्णपणे निकालात काढण्याचा निर्धार नरेंद्रमोदी सरकारने केला आहे की नाही, अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. पण त्याकडे वळण्यापूर्वी निवडणूक रोख्यांबद्दलचा जो निकाल आला, जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आला, तो अगोदरच यायला पाहिजे होता. कारण 2017-18 पासून ही योजना जाहीर झाली, अंमलात आली आणि त्या योजनेअंतर्गत निवडणूक रोखे विक्रीला काढून त्यामार्फत वेगवेगळे राजकीय पक्ष पैसे मिळवत होते आणि त्यातून आपला खर्च भागवत होते. परंतु या निवडणूक रोखे योजनेच्या पारदर्शकतेसंबंधी प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि या देशातले अर्थतज्ञ, मी स्वतः यासंबंधी अनेक लेख लिहिलेत, माझ्या पुस्तकातही एक लेख आहे याच्यासंबंधी, अनेक विचारवंत, राजकीय विश्लेषक, राजकीय नेते, एवढंच नव्हे तर रिझर्व्ह बँक आणि निवडणूक आयुक्त, माजी निवडणूक आयुक्त यांनी या संबंधात प्रश्नचिन्ह उपस्थित केली होती, प्रश्न उपस्थित केले होते, सवाल खडे केले होते आणि ही योजना राबवू नये असं म्हटलेलं होतं. पण निवडणूक आयुक्त जे तत्कालीन होते, रिझर्व्ह बँकेचे तेव्हाचे गव्हर्नर असतील उर्जित पटेल आणि अनेक तज्ज्ञांचे शिफारसी डावलून हा निर्णय लादण्यात आला. आणि त्यामधून अरुण जेटली म्हणाले होते, जे आता आपल्यात नाही आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं, केंद्रीय अर्थमंत्री, की याच्यातनं पारदर्शकता येईल, निवडणूक निधीमधली पारदर्शकता येईल, कारण हा सगळा व्यवहार हा पॅन नंबर देऊन आणि पूर्णपणे व्हाईटमध्ये होणार आहे. परंतु झालं काय मित्रांनो, याच्यातून असं झालं की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा सत्तारूढ पक्षालाच मिळाला, म्हणजे रोख्यांमधून. आणि या रोख्यांचं वैशिष्ट्य काय होतं, तर त्याच्यामध्ये देणगीदाराला पॅन क्रमांक द्यायचा होता आपला आणि स्टेट बँकेमार्फतच हे व्यवहार होणार होते. आता स्टेट बँक ही राष्ट्रीयकृत बँक आहे आणि त्यामुळे पॅन क्रमांक इन्कम टॅक्सच्या अंदर सगळी माहिती असते, त्यामुळे इन्कम टॅक्स खातं आणि स्टेट बँक हे सगळं केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. आणि केंद्र सरकार सध्या कोण चालवतं, तर भारतीय जनता पक्ष प्रणित मोदी सरकार चालवतं. त्यामुळे देणगीदार कोण आहे, कुठल्या कंपनीने, कुठल्या व्यक्तीने देणगी कुठल्या पक्षाला दिली आहे, ही माहिती फक्त सरकारला म्हणजे केंद्र सरकारला म्हणजेच मोदी सरकारला मिळत होती. एखाद्या पक्षाने किंवा व्यक्तीने समजा अमुक पक्षाला, भाजप व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षाला देणगी दिली तर त्याच्याकडे वक्रदृष्टीने पाहायचं, आणि जर आपल्याला देणगी दिली तर ती माहिती फक्त भाजपलाच मिळणार, काँग्रेसला कळणार नाही ही माहिती की कुठल्या कंपनीने भाजपला पैसे दिले, तृणमूल काँग्रेसला कळणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस आजी शरद पवार गटाला माहिती मिळणार नाही, उद्धव ठाकरेंना माहिती मिळणार नाही, फक्त आणि फक्त ही माहिती भाजपला म्हणजे मोदी सरकारला मिळेल आणि इतरांना मिळणार नाही. RTIच्या अंतर्गत कोणी प्रश्न विचारला, काही माहिती विचारली तर त्यामध्ये ही माहिती दिली जात नव्हती, तशी सगळी तरतूद होती. त्यामुळे या व्यवहारात कुठलाही पारदर्शकता नव्हती आणि एकतर्फी व्यवहार होता. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की याच्यामध्ये क्विड प्रोको म्हणजे काय, मला आठवते की बॅरिस्टर अंतुलेंच्या वेळी हा शब्द वापरण्यात आला होता. मी अंतुलेंच्या विरोधात भ्रष्टाचाराचा खटला चालू झाला होता, सिमेंट भ्रष्टाचार, आणि त्यामध्ये एखादा फायदा करून दिल्याबद्दल सिमेंटच्या कोट्याचं वाटप करणं अशा प्रकारचा तो व्यवहार होता. म्हणजे प्रतिभा प्रतिष्ठान अंतुलेंनी प्रस्थापित केलेलं, त्याला देणग्या द्या तुम्ही आणि त्याच्या बदल्यात मग तुमची कामं करू, तुम्हाला सिमेंटचा कोटा देऊ, अशा प्रकारचा तो व्यवहार होता. आणि यामध्ये असंच आहे निवडणूक रोख्यांमध्ये की जर तुम्ही सत्ताधारी पक्षाला जर जास्त प्रमाणात देणग्या दिल्या, म्हणजे कुठल्याही राज्याचं, पण आता केंद्रामध्ये आणि अनेक राज्यात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे भाजपकडून जर तुम्ही रोखे विकत घेतले तर तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकतो. आणि सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग होण्याची शक्यता आहे. या व्यवहारामध्ये सरकारच्या एखादी कंपनी म्हणू शकते, धीरूभाई अंबानींची कंपनी, अदानींची कंपनी, कुणाची कंपनी, की आम्हाला तुमच्या धोरणामध्ये आयात धोरण असेल, निर्यात धोरण असेल किंवा लायसन्सचं धोरण असेल, कुठलंही कोट्याचं धोरण असेल, कोटा म्हणजे कोटा विशिष्ट उत्पादनासाठी काही माल लागतो, कच्चा माल, तर आम्हाला इतका कोटा याच्यातला मिळाला पाहिजे, आम्हाला वीज निर्माण करायला लागते, आम्हाला इतका कोळसा मिळालाच पाहिजे. अशा प्रकारचा इन्फ्लुअन्स, प्रभाव टाकण्याची शक्ती ज्या कंपनीकडे आहे, जी कंपनी देणगी देते आहे मोठ्या प्रमाणात मोदी सरकार म्हणजे भाजपला, मोदी सरकारला म्हणजे भाजपला, त्या कंपनीची किंवा त्या व्यक्तींची कामं होण्याची शक्यता होती. त्यांना जास्त कर्ज मिळणं, त्यांना ज्या वस्तूंचा तो तुटवडा आहे म्हणजे ज्या कच्च्या मालाचा, तो कच्चा माल प्रायोरिटीने मिळणं, त्यांना बँकेची किंवा इन्शुरन्सची कन्सेशन्स मिळणं, त्यांचा माल एक्सपोर्ट जास्तीत जास्त व्हावा किंवा त्यांना इम्पोर्टचा माल स्वस्तात मिळावा किंवा त्यांना ज्या क्षेत्रात आहे त्यांना कॉम्पिटिशन कमी करावी लागावी, अशी धोरणं सरकार आखू शकत होती. आता ज्यावेळी आता सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय की ही सगळी माहिती, आत्तापर्यंतची माहिती तुम्ही आता स्टेट बँकेने आता उघड करा. ती माहिती ज्या क्षणी उघड होईल त्या क्षणी कुठल्या कंपनीने देणगी दिली कुठल्या पक्षाला हे कळेल आणि मग त्या कंपनीची कोणती कामं झालेली असतील याचा आपल्याला अंदाज घेता येईल. आणि यामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंग होण्याची शक्यता सुप्रीम कोर्टानेच व्यक्त केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की गौतम अदानींवर विरुद्ध राहुल गांधी यांनी संसदेमध्ये, महुआ मोइत्रा यांनी संसदेमध्ये आवाज उठवला होता, इतर नेत्यांनीही आवाज उठवला होता आणि त्यामध्ये त्यांचे मनी लॉन्ड्रिंगचे व्यवहार आहेत असा संशय व्यक्त केलेला होता. त्या बदल्यात काय झालं, राहुल गांधींनाच संसदेतनं बरखास्त करण्यात आलं, म्हणजे पुन्हा त्यांना संसद सदस्यत्व मिळालं, पण महुआ मोइत्रांचं सदस्यत्व गेलं का? कारण त्यांनी हे प्रश्न उपस्थित केल्यामुळे दुसरं काहीतरी प्रकरण काढून त्यांची खासदारकी त्यांची रद्दबातल करण्यात आली. प्रश्न असा आहे की भाबडी माणसं असतात ती काय म्हणतात की काँग्रेस हा पक्षभ्रष्ट आहे, विरोधी पक्षभ्रष्ट आहे, मग त्यांच्या विरोधात सगळ्या वेगवेगळ्या चौकशा चालू असतात आणि रोज हेडलाईन्स येतात. तुम्हाला काय वाटतं की अमुक नेता भ्रष्ट आहे, तमुक नेता भ्रष्ट आहे, पण भारतीय जनता पक्षाचे सगळे स्वच्छ आहेत. ते स्वच्छ आहेत का हा तुम्ही प्रश्न स्वतःच्या मनालाही विचारा आणि बघा तुम्ही की निवडणूक रोख्यामधून जर बघा सगळ्यात जास्त पैसे जे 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 अमाऊंट आलेली बघा खातेवाईज म्हणजे कुठल्या पक्षाला किती पैसे मिळाले, त्यामध्ये बघा निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 6566 कोटी भाजपला मिळालेत आणि काँग्रेसला फक्त 1123 कोटी मिळालेत. म्हणजे काँग्रेसपेक्षा 5 पटीने जास्त भाजपला पैसे मिळाले.
आणि बाकीच्या पक्षांना कोणाला म्हणजे तृणमूल काँग्रेस 1093, बीजू जनता दल 774 कोटी, द्रमुक 617 कोटी, आप पक्ष दिल्लीसारख्या ठिकाणी, पंजाबसारख्या ठिकाणी असून फक्त 94 कोटी रुपये, राष्ट्रवादी काँग्रेस 64 कोटी रुपये, जदयू 24 कोटी रुपये. म्हणजे इतर सगळ्यांच्या रकमा जरी एकत्र केल्या तरी भाजपपेक्षा त्यांची रक्कम कमी भरते. भाजपला सगळ्यात जास्त 6,500 कोटी जर मिळत असतील निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून, तर विचार घ्या, या देणग्या भाजपला कोणी धर्मादाय काम म्हणून देत नाही, त्या बदल्यात काही अपेक्षा बाळगतात. आणि मग कुठल्या कंपनीने या देणग्या दिल्या आहेत हे मात्र गुप्त ठेवायचं. आणि भाजपला किंवा मोदी सरकारला मात्र कळतं की इतर पक्षांना कोणत्या कंपनीने देणग्या दिल्या आहेत आणि मग त्या कंपन्यांच्या विरोधात कारवाई सुरू करायच्या, असेही उद्योग सुरू असू शकतात. म्हणजे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कसा भ्रष्टाचार सुरू आहे हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट जी आज अतिशय गंभीर गोष्ट झाली ती म्हणजे काँग्रेस आणि युवक काँग्रेस, काँग्रेसच्या अंतर्गत युवक या दोघांची बँक खाती फ्रीज करण्यात आली, गोठवण्यात आली. या काँग्रेसकडे बँकेत बघा, भाजपच्या खात्यात किती 5,425 कोटी रुपये, मार्च 2023चा आकडा आहे, आणि काँग्रेसकडे फक्त 162 कोटी रुपये. इतक्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाकडे, ज्याला भ्रष्ट भ्रष्ट म्हणतात ना, त्याच्याकडे इतके कमी पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये. आता 2 महिन्यामध्ये निवडणुका असतील, 2-3 आठवड्यात कदाचित निवडणुकांची घोषणा होईल लोकसभा. काँग्रेसकडे 162 कोटी रुपये पैसे आहेत फक्त, भाजपकडे मी तुम्हाला सांगितलं 5,425 कोटी रुपये, आणि बाकीचे पैसे त्यांच्याकडे या खात्याच्या बाहेरचे त्यांच्याकडे, कारण सत्ताधारी पक्ष आहे, अनेक राज्यात सत्ता आहे, किती पैसे असतील याची कल्पना करा. त्यांचं पंचतारांकित कार्यालय दिल्लीमध्ये अनेक ठिकाणी पॉश कार्यालय आहेत भाजपची. काँग्रेसचं मुख्य कार्यालय सुद्धा अत्यंत साधं आहे, कारण त्यांच्याकडे पैसाच नाही तेवढा. जरी काँग्रेसला भ्रष्ट भ्रष्ट म्हणवलं जात असलं तरी काँग्रेसकडे तेवढा बिलकुल पैसा नाही. विचार करा, भारतीय जनता पक्षाकडे एवढी कार्यालय स्थापन करण्या एवढा, इतकी पॉश कार्यालय सगळ्या देशभर, आणि अजून शेकडो कार्यालय ते स्थापन करणार. हा पैसा आला कुठून? हा पैसा निवडणूक रोख्यांमधून आला, पण त्या पलीकडे अनेक कंपन्यांनी मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षाला पैसा दिला का? हा पैसा येतो, खर्च करतात कसे मग एवढा? भाजपचे नेते प्रचारात एवढा प्रचंड पैसा कसा खर्च करतात? खोके कशा कुठून देतात ते खोके इतक्या लोकांना, इतके पक्ष फोडून? हा प्रश्न लोक हो तुमच्या मनात येत नाही का? हा विचारात घ्या तुम्ही प्रश्न. पण इथे मुद्दा आहे तो खाती गोठवण्याचा. काय काँग्रेसची चूक झाली? तर काँग्रेसची चूक एवढीच झाली की बघा, ही केस जी आहे ती अजय माखन जे काँग्रेसचे नेते आहेत आणि दिल्लीतले मोठे नेते काँग्रेसचे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, ते आता कोषाध्यक्ष. ते काय म्हणाले की 2018-19चा रिटर्न जो आहे, हा आम्ही जो इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे त्या बेसिसवर, त्या पायावरती आमच्याकडे ही रिकव्हरी मागितली. 31 डिसेंबर 2019पर्यंतचा अकाउंट सबमिट करायचं होतं आणि हे सबमिट करायला, हे रिटर्न, हे अकाउंट सबमिट करण्यासाठी, म्हणजे तपशील देण्यासाठी सरकारकडे इन्कम टॅक्ससाठी 40 ते 45 दिवसाचा उशीर झाला. चूक झाली, त्यांनी मान्य केली, पण 40 ते 45 दिवस लेट झाला. अनेक करदात्यांचा लेट होतो असा, कधी कधी सरकार मुदत वाढ देते किंवा थोडीफार दंडाची रक्कम असते. आता काय झालं काँग्रेसकडनं, त्यामध्ये 199 कोटी रुपये जर त्यांचे खर्च झाले होते, हां 199 कोटी, आणि त्याच्यातले 14,40,000 रुपये म्हणजे हे लोकांकडनं जमा झाले होते 199 कोटी रुपये. मूर्ख माणसं जे काहीही विचार करत नाही ते म्हणते 199 कोटी काय काँग्रेसने खाल्लेले पैसे होते का? असं नसतं, सगळे हिशोब द्यावे लागतात. व्यक्तिगतरित्या कोणी नेता भ्रष्ट असेल, पण अनेक पक्षांचे अनेक नेते भ्रष्ट आहेत, कोणाचं सिद्ध होतात भ्रष्टाचार, कोणाचं सिद्ध होत नाही. तर 14,40,000 रुपये काँग्रेसच्या काही खासदारांनी आणि आमदारांनी कॅश जमा केले होते, ही त्यांची चूक झाली. आता 14 लाख कॅश दिले, त्याच्याबद्दलची पेनल्टी जी आहे, तुम्ही पेनल्टी किती घेता तुम्ही त्यासाठी, तर 210 कोटी रुपयांची रिकव्हरी मागितली. एवढी काही लाखांची रक्कम आणि तुम्ही 210 कोटी रुपयांची पेनल्टी मागता त्याबदल्यात? म्हणजे हा सरासर हा अन्याय आहे, चुकीची गोष्ट ही पूर्णपणे. दुसरी गोष्ट अशी की बघा, एक तर 4 वर्षांपूर्वी म्हणजे 2019 निवडणुकीपूर्वीचं हे प्रकरण हे आता अचानक आता निवडणूक आली आहे, त्याच्या अगोदर का उपसण्यात आलं? शिवाय निवडणूक रोख्यांच्याबद्दल थोपाड फुटलं मोदी सरकारचं, बेकायदेशीर ठरवलं निवडणूक रोखे, आता मोडीत काढली ही योजना पूर्णपणे. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तुम्ही काँग्रेसचे अकाउंट फ्रीज करता, गोठवता. म्हणजे मग काँग्रेसला आता एक पैसाही, म्हणजे विजेचं बिल द्यायचं असेल, पाण्याचं बिल द्यायचं असेल, भाडं भरायचं असेल कुठल्याही कार्यालयाचं, शिपायांचे पगार, कर्मचाऱ्यांचे पगार द्यायचे असतील, हा पैसा खर्च करण्यासाठी पैसे आणणार कुठून? कारण अकाउंट फ्रीज केलेले. काँग्रेसने क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून म्हणजे लोकवर्गणीतून पैसा जेव्हा लोकांच्या देणगे मिळतात तो पैसा सुद्धा जमा करता येणार नाही, कारण अकाउंटच फ्रीज केलेलं आहे. आता काय झालंय, हा सरासर हा उघड उघड अन्याय आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्या पक्षाला जगूच देणार नाही, म्हणजे भीक मागायची त्यांना पाळी यावी अशी तुमची इच्छा आहे. विरोधी पक्ष मुक्त पूर्णपणे भारत करायचा आणि विरोधी पक्षांना भिकेला लागायचा, कंगाल करायचं, फक्त आपल्याकडे पैसे येतील अशी व्यवस्था करायची. काय चाललंय? ही लोकशाही आहे का? ही लोकशाहीची थट्टा आहे का? म्हणजे बघा, तुम्ही एकीकडे परदेशात जाता, 2023च्या जून जुलैमध्ये अमेरिकेत गेले होते मोदी साहेब, आणि तिथे जो बायडन यांच्या समोर काय म्हणाले? We the people, America आणि भारत हे लोकशाही मानणारे, लोकांचा सन्मान करणारे, विरोधी पक्षांचा सन्मान करणारे, विरोधकांचा सन्मान करणारे, टीका सहन करणारे हे दोन जगातले मोठे देश आहेत. लोकशाहीची जननी आहे भारत. लोकसभेमध्ये प्रथम प्रवेश करताना तुम्ही पायऱ्यांच्या पाशी माथा टेकला आणि दाखवलं की हे लोकशाहीचं मंदिर आहे आणि मी किती सन्मान करतो याचा. हा सन्मान तुम्ही करता मोदीजी? किती थोतांड करता तुम्ही, किती ढोंगी आहात तुम्ही, हे याच्यावरनं दिसून येतं. लोकशाहीवरचं तुमचं प्रेम दिसून येतं. आता मी तुम्हाला सांगतो याच्यामधल्या गोष्टी. आता मोदी साहेब काय म्हणाले होते?
आता लोकसभेमध्ये भाषण करताना की आम्हाला 400 जागा मिळणार आहेत, म्हणजे NDAला 370 जागा भारतीय जनता पक्षाला मिळणार आहेत. आणि आज काँग्रेस पक्ष किंवा विरोधी पक्ष हे काही जागा तुम्हाला मिळाल्या तरी खूप झाल्या. आणि आज तुम्ही इथे बसाल समोर माझ्या, उद्या सगळे तुम्ही नेते मंडळींना प्रेक्षकांच्या गॅलरीत बसावं लागेल. किती उन्माद आहे बघा, किती गर्व झालेला आहे. म्हणजे विरोधी पक्षांना पदार्थ लेखणं, ते नष्ट व्हावेत अशी इच्छा व्यक्त करणं, किती विखार आणि किती विद्वेष रोमारोमात भिनलाय बघा मोदींच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या. लोक त्यांचे सगळे सहकारी टाळ्या वाजवत होते, बाकडी वाजवत होते. JP Nadda म्हणाले की विरोधी पक्ष मुक्त भारत करायचा आहे. यांच्या इच्छा बघाय काय ते. आता जर तुम्हाला इतका आत्मविश्वास आहे इतक्या जागा मिळवण्याचा, तर मग तुम्ही पक्ष का फोडता? एकनाथ शिंदेने तुम्ही तुमच्याकडे का आणलं, अजितदादांना का आणलं, त्याहून समाधान न झाल्यामुळे अशोक चव्हाणांना का आणलं? आता त्याच्यामधूनही समाधान न होऊन अशोक चव्हाणांबरोबर इतर आमदारांना राज्यसभा निवडणुकीच्या निमित्ताने किंवा अन्य निमित्ताने कसं फोडता येईल याचे प्रयत्न सुरू आहेत तुमचे. आणि हे तुम्ही अत्यंत आनंदाने गर्वाने सांगताय की आम्ही कसे पक्ष फोडतोय म्हणून. लाजीरवाणी गोष्ट आहे अत्यंत. आता मी तुम्हाला सांगतो की जागतिक पातळीवरती एक फायनान्शियल टास्क फोर्स आहे नेमण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये काय असतं की टेरर फंडिंग जे असतं ते टेरर फंडिंग कोणी करू नये, त्या देशावरती बहिष्कार टाकावा, त्या देशाला शिक्षा करावी यांना त्या प्रकारे. म्हणून पाकिस्तानला आपण ती शिक्षा करावी या मताचे आहोत आणि आपण आग्रह धरतो, चांगली गोष्ट आहे. पण टेरर फंडिंगच्या पलीकडे अन्यही कामं फायनान्शियल टास्क फोर्समार्फत केली जातात. त्यामध्ये काय म्हटलं त्यांनी की राजकीय पक्ष जे आहेत त्यांचे व्यवहार पारदर्शक असले पाहिजेत. हां, आता पारदर्शक व्यवहार असले पाहिजेत, मग निवडणूक रोखे हे पारदर्शकता होती का? देशात राजकीय पक्षांना खर्च करण्याची जी काही लिमिट आहे, विधानसभेची असेल 45 लाखाच्या आसपास, समजा लोकसभेची 95 लाख, त्याच्या काही पटीने खर्च केला जातो भारतामध्ये. आणि भारतीय जनता पक्ष हा श्रीमंत पक्ष आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे तो, आणि तो सगळ्यात जास्त पैसे खर्च करतो हे तुम्हाला दिसतं. मग ही पारदर्शकता आणली पाहिजे, ही पारदर्शकता आहे. मग ही पारदर्शकता आणण्यासाठी पक्षांतर बंदी कायद्यामध्ये दुरुस्ती करणं, निवडणूक निधी कायद्यामध्ये दुरुस्ती करणं, सर्वच राजकीय पक्षांना व्हाईटमध्ये पैसा मिळावा आणि लेव्हल प्लेईंग फील्ड ज्याला म्हणतात की उदारीकरण आपल्याकडे आले तेव्हा काय आहे की सर्व उद्योगांमध्येच एक समान स्पर्धा असली पाहिजे. एखादा सशक्त आणि एखादा अशक्त अशी स्पर्धा असता कामा नये असं आर्थिक क्षेत्रात मानलं जातं, आग्रह धरला जातो आणि तसे नियम केले जातात. आरक्षणाचं आपण धोरण का आणलं, म्हणजे मराठा आरक्षण, OBC आरक्षणाची चर्चा चालू आहे की जे मागे राहिले म्हणजे दलित, दीन दुबळे दलित असतील, आदिवासी असतील, त्यांच्यासाठी विशेष पक्षपात केला जातो. आज असा विशेष पक्षपात करण्याची पाळी आली आहे, कारण भाजप हाच आर्थिकदृष्ट्या समर्थ पक्ष आहे, इतर पक्ष दुबळे झालेले आहेत. मग लोकशाहीमध्ये एकाच पातळीवरती स्पर्धा कशी होणार? इतर पक्ष निवडणूक कशी लढू शकणार? किमान काही खर्च करायला लागतो. बूथवरती, मतदान केंद्रांवरती प्रचारासाठी तुमचे निवडणुकीचे रथ असतात त्यासाठी पोस्टर्स, बॅनर्स, हा पैसा कुठून आणणार विरोधी पक्षांनी? मग विरोधी पक्षांचे उमेदवार निवडून कसे येणार, ते फिरू कसे शकतात, त्यांना विमानं कशी परवडणार, हा विचार मोदी सरकार करणार आहे की नाही हा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला फायनान्शियल टास्क फोर्स जे आग्रह धरतो त्या आग्रहाला मानही राखत नाही मोदी सरकार, पारदर्शकता आणत नाही त्या दृष्टीने. आणि दुसरीकडे नोटाबंदीसारखे धोरण जेव्हा आखण्यात आलं तेव्हा बघा मी तुम्हाला सांगतो की हे केवळ गावगप्पा नाही की जी बँक, ज्या बँकेचे अध्यक्ष एकेकाळी अमित शहा होते आणि त्या बँकेचे आज ते सदस्य आहेत, ती अहमदाबाद जिल्हा सहकारी बँक. नोटाबंदीच्या 3 दिवस आधीच त्या बँकेमध्ये अनेक व्यापाऱ्यांनी पैसे जमा करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर सुद्धा 5 दिवस फार मोठ्या रकमा, जवळजवळ 750 कोटी रुपयांचे रकमा तिथे जमा करण्यात आल्या. आणि या रकमा काही व्यापाऱ्यांनी जाहीरपणे आरोप केले की आम्हाला सक्ती करण्यात आली की आमच्याकडचा पैसा जमा करा, मग 70-30 असा व्यवहार झाला. म्हणजे 70-100 रुपये जमा केले असतील तर त्यापैकी काही रक्कम भाजपनी काढून घेतली असा आरोप त्यांनी केला होता आणि आमच्यावरती सक्ती करण्यात आली रक्कम जमा करा म्हणून. शिवाय बेकायदेशीर अशा प्रकारचा पैसा नोटाबंदीची घोषणा होण्यापूर्वीच जमा झाला आणि ब्लॅकचे व्हाईट झाले असे आरोप झाले. हे केवळ एका बँकेत नाही, अनेक बँकांमध्ये. याचा हिशोब नोटाबंदीनंतर ब्लॅक मनी कमी होईल, कमी झाला नाही. नोटाबंदीनंतर दहशतवाद कमी होईल, दहशतवाद कमी झाला नाही. नोटाबंदीनंतर बनावट नोटांचं प्रमाण कमी होईल, कमी झालं नाही. नोटाबंदीचा उपयोग काय झाला? उपयोग एवढाच झाला, म्हणजे विघातक परिणाम असा झाला, उपयोग नाही दुरुपयोग, की 1.5 ते 2% आपलं GDP कमी झालं आणि त्यामध्ये छोट्या छोट्या उद्योगांचं, असंघटित क्षेत्राचं आणि मजुरांचं नुकसान झालं, त्यांचं प्रचंड नुकसान झालं, त्यांची वाट लागली आयुष्याची, त्यांची उद्योग धंदे, हजारो उद्योगधंदे बंद पडले, कित्येक लोक रांगेत उभे राहून मेले. हे नोटाबंदीचा सारखं चुकीचं धोरण तुम्ही आणलं. दुसरी गोष्ट म्हणजे काय केली की मनी लॉन्ड्रिंग विषयक कायदा करून सुद्धा मनी लॉन्ड्रिंगचे अनेक व्यवहाराकडे कानाडोळा करण्यात आला. अदानींवरती आरोप करून सुद्धा काहीही उपयोग झाला नाही. निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून अनेक गैरव्यवहार झाले आणि मग ते सुप्रीम कोर्टाला ते लक्षात आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने बंदी आणली त्याच्यावरती. आणि आता हे कमी म्हणून की काय, विरोधी पक्षांची जर खाती जर तुम्ही गोठवायला लागलात. आता ताजी बातमी अशी आहे की काँग्रेसचे विवेक तन्खा जे खासदार आहेत, प्रसिद्ध वकील आहेत, त्यांनी याच्यासंबंधी कोर्टात गेल्यानंतर, याच्यात गेल्यानंतर दाद मागितल्यानंतर ती सुनावणी पुढच्या आठवड्यात होणार आहे. तोपर्यंत ही जर फ्रीज करण्यात आली अकाउंट, ते गोठवण्यात आले अकाउंट, ती त्यामध्ये व्यवहार करू शकणारे काँग्रेस पक्ष, अशी लेटेस्ट बातमी आहे. पण मुळात हा निर्णय अत्यंत चुकीचा, पूर्णपणे लोकशाही विरोधी असा निर्णय घेतलाच कसा, कोणाच्या सल्ल्यावरून तो घेण्यात आला?
आणि मग सगळ्या यंत्रणांचा वापर फक्त विरोधी पक्षांच्या विरोधात करायचा, तेच भ्रष्ट आहेत असं दाखवायचं. आणि आता मग महाभ्रष्टाचारी पक्ष कोणता आहे असा प्रश्न विचारला तर सगळ्यात श्रीमंत पक्ष कोणता आहे? अनेक जाडे जाडे नेते, पोटं सुटलेले नेते हे कुठल्या पक्षामध्ये आहेत? त्यांच्यावर काहीच कारवाई करायची नाही का? बघा, या देशामध्ये संसदेमधनं अनेक सदस्यांचं सदस्यत्व, 100-150 सदस्यांचं सदस्यत्व बरखास्त करण्यात आलं. हा म्हणजे संसद हा एक खांब आहे लोकशाहीचा, तो कसा पोखरायचा, नंतर अनेकांना निलंबन करायचं, निलंबन करायचं, काहींचं संसद सदस्यत्व बरखास्त करायचं, संसदेच्या स्थायी समितींकडे विधेयक अभ्यासासाठीच पाठवायची नाही, म्हणजे संसदेची शक्तीच कमी करायची. संसदीय लोकशाही म्हणतो, संसदेचा सन्मानच करायचा नाही. दुसरा खांब आहे तो कार्यपालिका. कार्यपालिका म्हणजे प्रशासन. त्या प्रशासनामध्ये आपल्या फक्त वशिल्याच्या तट्टूंची नेमणूक करायची, होईबांची नेमणूक करायची आणि मग त्यांच्यामार्फत कामं करून घ्यायची. हा एक खांब, तोही कसा उद्ध्वस्त होईल हे बघितलं जातं आहे. तिसरा खांब आहे तो न्यायपालिका म्हणजे न्यायालय. त्या न्यायालयांमध्ये सुद्धा न्यायालयांचा सन्मान करायचा नाही, त्यांचं म्हणणं ऐकायचं नाही, त्यांच्या कामामध्ये ढवळाढवळ करायची, आपल्याला हवे तशा प्रकारचे जजेस नेमण्याचा प्रयत्न करायचा. हे प्रकार चाललेले आहे. न्यायालयाच्या स्वातंत्र्याचा संकोच करण्याचा प्रयत्न सुरू आहे. चौथा खांब आहे तो मीडिया. मीडियामध्ये अनेक बातम्याच दाखवल्या जात नाही, त्यामुळे त्या सोशल मीडियावर किंवा आमच्यासारखे यूट्यूबर्स त्यासंबंधी बोलतात, बातम्या दाखवतात. मग हे चारही खांब उद्ध्वस्त कसे होतील अशी धडपड भारतीय जनता पक्षाची चालली. इंदिरा गांधींच्या आणीबाणीमध्ये लोकशाही उद्ध्वस्त झालीच होती आणि आमच्यासारख्यांनी त्याचा विरोध केला होता, निषेध केला होता. पण त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघ, भाजपचा अगोदरचा जो पूर्व अवतार, त्या जनसंघाचे अनेक लोक तुरुंगात गेले होते आणि तेव्हा आणीबाणी होतीच ती. पण त्या आणीबाणीपेक्षा ही भयंकर अशी आणीबाणी, ती आणीबाणी 2-2.25 वर्ष होती. ही आणीबाणी गेले जवळजवळ 10 वर्ष सुरू आहे, अघोषित आणीबाणी. आणि या आणीबाणीबद्दल भाजपच्या, माझं काय म्हणणं आहे की इंदिरा गांधींच्या विरोधात त्यांच्या पक्षाचे काही लोक बोलायला लागले होते शेवटच्या टप्प्यामध्ये, काही जण बाहेर पडले पक्षाच्या. मग या भारतीय जनता पक्षात कोणालाही काहीही खटकत नाही याच्यामध्ये. मग हे सगळं हुकुमशाही वर्तन आहे. लोकशाहीला शॉक देण्याची गोष्ट सुरू आहे, लोकशाहीला टाळं लावलं जात आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कोणालाही याच्याबद्दल काहीही खटकत नाही आहे. आणि विरोधी पक्षांना उद्ध्वस्त करणं, नष्ट करणं हे काय आहे? विरोधी पक्ष संपवण्यासाठी त्यांची खाती गोठवण्याचा प्रयत्न करणं हे नीचपणा आहे, पूर्णपणे बेशरमपणा आहे हा. आणि याला लोकांनी रस्त्यावरती येऊन विरोध केला पाहिजे. आणि हा विरोध करण्याचं काम काँग्रेस तर करेलच. काँग्रेसने स्पष्ट म्हटलं राहुल गांधींनी की आम्ही धन की बात करत नाही, आम्ही जन की बात करतो. आम्ही रस्त्यावरती उतरू, मल्लिकार्जुन खरगे म्हणा आम्ही रस्त्यावरती उतरून लढाई करू, पैशाशिवाय लढाई करू. आणि ही हुकुमशाही हटवू आम्ही, लोकशाहीचं संरक्षण करू. माझ्या मते ज्यांना ज्यांना लोकशाहीबद्दल प्रेम आहे त्या सगळ्यांनी भाजपच्या या दहशतवादाचा, या दादागिरीचा मुकाबला केला पाहिजे. नाहीतर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लोकशाही शिल्लक राहील की नाही असा प्रश्न आहे. लोक हो, मित्र हो, जागे व्हा आणि हे षडयंत्र आहे ते उलथवून लावा. ही फॅसिझमचा एक संकट आहे, लोकशाहीच्या विरोधात, लोकशाही संकटात आहे, आपली संविधान संकटात आहे, म्हणून जागे व्हा एवढंच सांगतो.